नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. बातमी आहे ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या बाबतीत आताच्या काही प्रमुख घडामोडी. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या बाबतीत आताच्या काही प्रमुख घडामोडी. चला तर पाहूया घडामोडी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आताच्या घडीच्या प्रमुख घडामोडी. चला तर पाहूया राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण घडामोडी. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण जाणून घेण्यापूर्वी आपण जर मित्रांनो Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. वेतन त्रुटी निवारण समिती अहवाल. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगामध्ये सेवन पे कमिशन मध्ये असणाऱ्या वेतन त्रुटी दूर करण्यासाठी न्यायालयाच्या निर्देशनाने गठीत करण्यात आलेल्या समितीने अहवाल राज्य सरकारकडे सादर केलेला आहे. सदर अहवालास लवकरात लवकर राज्य सरकारकडून मंजुरी दिली जाईल व त्यानंतर वेतन त्रुटी दूर करण्याच्या संदर्भात सुधारित पदांना अशा पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येईल. त्यानंतर राज्य कर्मचाऱ्याचे प्रलंबित प्रश्नाबाबत आपण चर्चा करूया. राज्य कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रलंबित प्रश्न म्हणजे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करणे, अशाश्वत प्रगती योजनेमधील मर्यादा स्तर रद्द करणे, दर महिन्याच्या एक तारखेला वेतन अदा करणे, केंद्र सरकारच्या धर्तीवर आर्थिक लाभ लागू करणे, जुनी पेन्शन योजना लागू करणे, ओल्ड पेन्शन, सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेतील जीपीएस ची तरतूद सुधार तरतुदी स्पष्ट करणे, महागाई भत्ता वाढ. या संदर्भामध्ये पाहूया माहिती. केंद्र सरकारने नुकतेच जानेवारी दोन हजार पंचवीस पासून महागाई भत्त्यामध्ये दोन टक्के वाढ करण्यात आलेली आहे केंद्र सरकारकडून. सदर डीए वाढ राज्य सरकार सरकारने किंवा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू करण्यासाठी आणखीन तीन ते चार महिने वाट पाहावी लागणार आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून वाढीव दोन टक्के डीए माहे सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत लागू करण्यात येईल. पेन्शनधारकाच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण बातमी पाहूया.
राज्यातील पेन्शनधारकांच्या बाबतीत पेन्शनमध्ये आठव्या वेतन आयोगानुसार एट पे कमिशननुसार पेन्शन वाढ करण्याची मागणी केली जात आहे. तसेच पेन्शन काढण्यासाठी एटीएम ची सुविधा प्राप्त व्हावी, बँकिंग सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली जात आहे. त्या अनुषंगाने सरकारकडून लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल असे स्पष्टपणे दिसत आहे. आणि करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे आपल्या माहितीस्तव धन्यवाद. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much.